नाशिकच्या मनमाडमध्ये विक्रम व अमर चव्हाण या इंजिनियर बंधूंनी यंदा शिवालय ही थीम ठेवून लाडक्या गणरायाची कैलास पर्वतावरती स्थापना केल्याचा देखावा साकारला आहे. तर त्यानंतर येणाऱ्या गौराईसाठी त्यांनी आकर्षक शिवलिंग तयार करून त्यात गौराईची स्थापना केली असून या शिवलिंगांमध्येच त्यांनी बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घडवले आहे. विशेष म्हणजे कागद, पुठ्ठा, बांबू, कापूस या आदी पर्यावरणपूरक साहित्य वापरून इको फ्रेंडली देखावा साकारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अगदी शिवलिंगासमोरच नंदी व झाडे देखील त्यांनी कागदापासूनच बनवली आहेत. तर शाडू मातीपासून तयार केलेली गणरायाची मूर्तीची स्थापना करून पर्यावरणपूरक ganeshutsav साजरा करत घरातच भव्य कैलास पर्वत व शिवालय निर्माण केले आहे. त्यांचा आकर्षक देखावा बघण्यासाठी गर्दी होत आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही ganeshutsav मोठ्या चांगल्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. यंदा आम्ही ganeshutsav गणेशाची मूर्ती ही कैलास पर्वतावर स्थापित केली आहे. तसेच येणाऱ्या ग गणेश गौरी उत्सवासाठी आम्ही शिवालय ही थीम ठेवली होती आणि बारा ज्योतिर्लिंगाची संकल्पना केली होती. सर्व पिंडी ज्या काय त्याच प्रकारच्या बनवण्याचा प्रयत्न केला ज्योतिर्लिंगाप्रमाणेच. आणि जसं श आपले शिवजी निसर्गाच्या सान्निध्यात असतात आणि निसर्गाची काळजी घेत असतात, तशीच आपली जबाबदारी असते की निसर्ग आपण सांभाळला पाहिजे. हाच उद्देशाने आम्ही शिवालय आणि बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आणि गौराईंची स्थापना ही मोठ्या अशा पिंडीमध्ये करून एक शिवभक्तीची जागरण करण्याचा प्रयत्न केला आहे.